नीट परीक्षेच्या घोळासंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. नीट 2024च्या निकालांना आव्हान देणाऱ्या 3 याचिकांवर सुनावणी. याचिकाकर्त्यांची समुपदेशनाला स्थगिती देण्याची मागणी. पदवी प्रवेशाची आज पहिली यादी. 2.5 लाख विद्यार्थ्यांची नावनोंदणी. गुणवत्ता यादी वेबसाईटवर होणार जाहीर. उजनीकडे येणाऱ्या नदीत माशांची आवक वाढली. नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर मासेमारी. गावांमध्ये 2 दिवसांपासून पावसाची संततधार. श्री गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान. श्रींच्या पालखीचं हे 55वं वर्ष. पालखीसह दिंडी आणि अश्वासह 500 वारकरी 1275 किलोमीटरचा प्रवास करत गाठणार पंढरपूर नगरी. भारताची विजयाची हॅट्रिक. चुरशीच्या सामन्यात अमेरिकेवर 7 गडी राखून मात. अमेरिकेचं आव्हान पार करत भारताची सुपर 8 मध्ये आगेकूच. बीडमध्ये पंकजा मुंडेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. टोकाचं पाऊल उचलणार असाल तर राजकारण कसं करणार? पंकजा मुंडेंचा कार्यकर्त्यांना सवाल. चुकीचं पाऊल न उचलण्याचं पंकजा मुंडेंचं आवाहन. राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस. सुनेत्रा पवारांच्या नावाला अजित पवार गटात विरोध असल्याची चर्चा. आरएसएसच्या आरोपात तथ्य नाही. ऑर्गनायझरमधल्या लेखावर अजित पवार गट संतप्त. भाजपचे नेतेही सहमत नसल्याची राष्ट्रवादीची भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इटली दौरा. 50व्या G7 शिखर परिषदेत होणार सहभागी. भारताला आउटरीच कंट्री म्हणून आमंत्रण. तिबेटमधील 30 ठिकाणचं भारत सरकार करणार नामांतर. एनडीए सरकारची मंजुरी. नावात निवासी क्षेत्र, पर्वत, नद्या, तलाव आणि पर्वतीय खिंडींचा समावेश. भारतीय लष्कर लवकरच नावं जाहीर करणार.